माधवनगर कॉटन मिल जिल्हा परिषद गोपाळपुरा शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. उपसंपादक महेश पवार. बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कॉटन मिल परिसरातील जिल्हा परिषद गोपाळपुरा माधवनगर शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण व आनंदमयी वातावरणात पार पडला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. प्रस्तावना मुख्याध्यापक श्री श्रेणिक चौगले सरांनी केली, तर स्नेहसंमेलनाचा उद्देश सौ सुवर्णा मोकाशी मस्के मॅडम यांनी जमलेल्या वर्गाला सांगितला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कीर्ती काटे मॅडम यांनी केले. महाराष्ट्रातील संस्कृती आणि परंपरा समाजात जपून राहावी यासाठी वैविध्यपूर्ण लोकगीते, बालगीते, नाविन्यपूर्ण उपक्रम सादर करण्यात आले. अप्रतिम नृत्याविष्काराचे उत्कृष्ट मार्गदर्शन शाळेचे माजी विद्यार्थी गोकुळ कांबळे यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे माजी विद्यार्थी आणि पालकांचे खूप सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी गावच्या सरपंच माननीय अंजुम तोरो मॅडम, सदस्य माननीय मनीषा उपवासे मॅडम, माननीय मिलिंद पाटील सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ आलिशा तलवार मॅडम, केंद्रप्रमुख माननीय अश्विनी भांबुरे मॅडम, तसेच केंद्रातील मुख्याध्यापक Jalindar Yadav sir, Sanjay Lad sir, Sunil Arge sir, Dilip Das sir, Smita Patil madam, Kirti Kate madam, Sheetal Bhosale madam, तसेच मिरज केंद्रातील शिक्षक वर्ग, नेते, ग्रामस्थ, पालक वर्ग आणि शाळेचे माजी विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. यातच माजी विद्यार्थ्यांचा मेळावा सुद्धा घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. गोपाळपुरा शाळा म्हणजे आमचा जीव आहे आणि ही शाळा जिवंत ठेवण्यासाठी तुमच्या प्रयत्नांची फलश्रुती आम्हाला दिसत आहे, असे मनोगत माजी विद्यार्थी श्री रवींद्र बेले यांनी व्यक्त केले. तेव्हा सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले.
రాను రానంటూనే చిన్నదో రాములోరి గుడికొచ్చే చిన్నదో రాను రానంటూనే చిన్నదో చిన్నదో రాములోరి గుడికొచ్చే చిన్నదే కాదు కాదంటూనే కుర్రదో కుర్రదో తోటకడకొచ్చిందా కుర్రదో కుర్రదే పచ్చి పచ్చి అంటూనే పిల్లదో పిల్లదో బళ్ళొట్టుకొచ్చిందో పిల్లదో చిన్నదో రాముడి గుడికొచ్చే చిన్నదో చిన్నదే.
कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के। थोड़ा रंग घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के।
पुढे पुढे पुढे.
तुमचा कान्हुया मोदीला काळा, घ्या मंडपी मायाची माळा, तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांचा घ्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमुकली, कुंकू घ्या कुणी काळमणी, दाताच दातवण घ्यावं कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई मुळा घेत साबण घे. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायांनो काळ्या मनाला, मागा आपल्या धन्याला, बाई पोट घ्या मारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.